कर्जत उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आदिवासी बांधवांचा मोर्चा धडकला. धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. धनगर व धनकड हे एकच आहेत असं परिपत्रक काढण्याच्या हालचाली सुरू असल्यानं त्याचा तीव्र विरोध करण्यासाठी व हक्काच्या 5 प्रमुख मागण्यांसह कर्जत खालापूर येथील आदिवासी एकत्र येऊन कर्जत उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढून धडक दिली आहे. यावेळी कर्जत पोलीस ग्राउंड येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देऊ नये, रायगड जिल्ह्यात वन जमीन दळी अद्यापही आदिवासींच्या नावे करणे, तसेच रायगड जिल्ह्यात पेसा कायदा लागू करा, शाळा खाजगीकरण निर्णय रद्द करा, बोगस आदिवासी नोकर वर्गास बडतर्फ करून फौजदारी गुन्हे दाखल करा, आरोग्य केंद्रांची दुरावस्था सुधारा अशा प्रमुख मागण्या घेऊन दिनांक 7 ऑक्टोबर रोजी आदिवासी समन्वय समिती यांच्या माध्यमातून कर्जत खालापूरमधील आदिवासी बांधव हे कर्जतमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या संख्येनं एकत्र जमून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सदर आदिवासी आक्रोश मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मुख्य बाजारपेठ ते कपालेश्वर मंदिर मार्गे डॉक्टर आंबेडकर स्मारकास पुष्पहार अर्पण करून कर्जत पोलीस ग्राउंड येथे सभा घेण्यात आली. यावेळी प्रमुख आदिवासी नेत्यांची या सभेत भाषणे देऊन या भाषणांच्या माध्यमातून सरकारच्या विरोधात टीकास्त्र डागत सरकारविरोधात मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करण्यात आला. सभेची सांगता होताच आदिवासी नेत्यांसह बांधवांचे शिष्टमंडळ यांनी प्रांताधिकारी नसल्यामुळे त्यांचं निवेदन हे कर्जत तालुक्याचे तहसीलदार धनंजय जाधव यांच्याकडे मागण्यांचं निवेदन देत सदर निवेदन हे आपल्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर करावे अशी विनंती करण्यात आली.
आदिवासी एकजुटीचा
जय शिवाजी, जय शिवाजी.
पेटलेला आहे, वैतागलेला आहे, चिडलेला आहे. हातामध्ये काठी, कुऱ्हाड्या, फडकेचे झेंडे घेऊन समाज रस्त्यावर उतरतोय. किती आमचं आत्म पाहणार आहेत? जर आमचं आत्म न पाहता खरं तर त्यांनी हा निर्णय GR बदलावा आणि 2-4 दिवसामध्ये त्यांनी काढावा. जरी आम्हाला आचारसंहिता लागली तरी आमची आंदोलनं थांबणार नाही. आम्ही बहिष्कार टाकू, पंच तालुक्यात काय करू तो समाजाचा निर्णय होईल, ते मी आता बोलत नाही. पण जर निर्णय झाला नाही, जर महाराष्ट्रामध्ये ठरलं तर जेवढे आदिवासी आमदार आहेत तेवढेच राहतील, 26 राखीव. बाकी ठिकाणी मतदान करायचं का नाही, का बहिष्कार टाकायचं, हे समाज ठरवणार आहे. महाराष्ट्रातला आमचे नेते ठरवणार आहेत. आम्ही लहानपणी मोठा घास घेणार नाही, पण आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय पिचड साहेब असतील, झिरवळ साहेब असतील, गावी साहेब असतील, सर्व आजी माजी मंत्री जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही खाली पालन करू.